नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. माझ्या मराठी ब्लॉगमध्ये तुमचं नव्याने स्वागत आहे. तर आता थोड्याच दिवसांनी आपल्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर त्याच्यासाठी आम्ही डेकोरेशनचं साहित्य घेण्यासाठी आम्ही शालीमारला जाणार आहे. तर काय काय घेतलेलं आहे डेकोरेशनचं सामान ते आपण व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर आता आम्ही शालीमारमध्ये आलेलो आहे. तर असं डेकोरेशन केलेलं आहे गणपतींसाठी. सर्वात आधी आम्ही गणपतीचे मखर बघितले. खूप सुंदर सुंदर डेकोरेशन केलेले मखर होते. तर मला देवाची तामण घ्यायची होती म्हणून आम्ही भांड्यांच्या दुकानात गेलो. तर तिथं खूप वेगळ्या प्रकारच्या समया होत्या, दिवे होते, सगळे देव होते, खूप साऱ्या डिझाईनमध्ये दिवे होते. तर तिथं खूप सुंदर सुंदर देवांच्या मूर्त्या होत्या तिथं. तर आम्हाला गणपतीच्या डेकोरेशनसाठी आम्हाला कापड लागत होता म्हणून आम्ही कापडच्या दुकानात गेलो. तर तिथं खूप वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कापड होते. तर आम्हाला डेकोरेशनसाठी फुलं माळा लागत होत्या म्हणून आम्ही शालीमारमध्ये खूप सारे दुकानं फिरलो. तर फुलं, तोरण, वेल खूप वेगवेगळ्या विविध प्रकारचे होते. हे पण छान आहे.
हे छान होतं.
हां. चौरंग पण आहेत बघ इथं मस्त. कसं?
हे सगळ्या विविध प्रकारच्या माळी आहेत डेकोरेशनच्या.
तर आता आम्ही शालीमारवरून आलेलो आहे. तर काय काय आणलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवते आता. तसं मी देवाचे सामान आणलेले आहे. कळस आणलेला आहे मी. गजांत लक्ष्मी आणलेले आहे. अशा पितळाच्या. तर आम्ही असं चौरंग आणलेलं आहे छोटंवालं गणपती बाप्पांसाठी. तर अशा प्रकारच्या आम्ही माळा आणलेल्या आहे. तर वेगवेगळ्या प्रकारच्या. तर याची प्राईज आहे 300-300 रुपये प्राईज आहे दोघांची जोडीची. आणि या पण आहे त्याच्यातच वेगळ्या याच्यात अशा. तर अशा आम्ही 5 प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या माळा आणलेल्या आहेत. वेल आणलेले आहेत, 2 आणलेले आहेत ते ना, एक वेगळा आणलेला आहे परत वेल. खूप मोठी लेंथ आहे त्याची. तसा ग्रीनवाला पण आम्ही वेल आणलेला आहे. ते आपण फुलांना पण यूज करू शकता असं काढून. तर दोघी टाईपमध्ये आपल्याला वापरता येईल हा वेल. अशा टाईपमध्ये आम्ही वेल आणलेले आहेत. आणि तर आम्ही तीन प्रकारमध्ये वेल आणलेले आहे, हे पानांमध्ये टाकायला आजूबाजूला. तर छान दिसतं असे पानं फुलं लावले का. असे वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही फुलं आणलेले आहेत, 3-4 कलरमध्ये आहेत. गुलाबाचे आहे, हे असे जास्वंद टाईप आहेत, सगळ्या प्रकारचे खूप सारे फुलं आणलेले आहेत. तर ही सुद्धा फुलांची वेल आहे, आम्ही 2 कलरमध्ये आणलेले आहेत. हे लावलं तर आपलं डेकोरेशन उठून दिसतं, छान दिसतं. पडदे आणलेले आहे डेकोरेशनसाठी व्हाईट आणि पिंकमध्ये. आणि हा एक देवा ते चौरंगावर टाकण्यासाठी आणलेला आहे लाल कापड. आणि हा आपल्या टेबल आहे त्याच्यावर टाकण्यासाठी आणलेला आहे असा. तर खूप सारी खरेदी करून आणलेली आहे. तर कसे वाटलं तुम्हाला डेकोरेशनचं साहित्य तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.